महाराष्ट्र दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा धरणमळा या शाळेमध्ये पत्रकार तानाजी शिंगाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. एक मे हा दिवस आपण संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून साजरा करतो. महाराष्ट्र राज्याचा पासष्टवा वर्धापन दिन यानिमित्त कोकळे, तालुका कवठे महांकाळ इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या शाळा धरणमळा या शाळेमध्ये पत्रकार तानाजी शिंगाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक ज्योतिराम खोत सर, सहयोगी शिक्षक अमोल ओलेकर सर, अंगणवाडी सेविका मुन्ना मॅडम, अंगणवाडी सेविका सुनीता भोसले आणि युवा कार्यकर्ते अविनाश ओलेकर यांच्यासह शेतकरी आणि शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.